पोट कमी करायचं आहे, वजन कमी होत नाहीये, कोणत्या एक्सरसाइज करायच्या? आज ज्या एक्सरसाइज सांगेन ना, फक्त दहा दिवस करून बघा, बघा तुम्हाला तुमचं वजन कमी आणि पोटावरचा फॅट सुद्धा कमी होताना दिसणार आहे. सुरुवातीला जर नवीनच करत असाल तर दहा किंवा पंधरा पासून काउंटिंग करायचे आणि तीन सेट मारायचे. हळूहळू तुम्हाला तीस काउंटिंग करून तीन सेट मारायचे. बघा, हात असे ठेवायचे आणि पायाला टच करायचे. One two three four five six seven. सुरुवातीला असं सावकाश केलं तरीही चालेल, एकदम सोपा व्यायाम आहे. दुसरा व्यायाम पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये गॅप ठेवायचे, दोन्ही हात असे ठेवायचे आणि हात आपले असे जवळ असणार आहेत आणि पूर्ण आपले हात खाली घेऊन पुन्हा वरती. वन टू थ्री, फक्त गुडघा खाली वाकवायचा नाहीये, गुडघा सरळ असणार आहे. फोर फाय. खूप सोपा व्यायाम आहे. सुरुवातीला जमत नसेल वन टू असं केलं तरीही चालेल. तिसरी एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही हात असे ठेवायचे, हात वरती. One two three four five. चौथी एक्सरसाइज पाहणार आहोत. ही तर एकदम सोपी आहे. दोन्ही पायांमध्ये गॅप ठेवायचे, हात असे ठेवायचे आणि फक्त हात आपल्याला उजव्या साईडला घेऊन गेलो, डावा पाय आपल्याला असा फक्त बोटांवरती ठेवायचा आहे. One two three four five six. एकदम सोपे व्यायाम असतात. तुम्ही जर दररोज कंटिन्यू केले ना, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला नक्की रिझल्ट दिसणार आहे. आणि एक्सरसाइज सोबतच तुम्हाला खाण्यापिण्यावरती सुद्धा कंट्रोल ठेवायचं आहे. जास्त काहीच करायचं नाही आहे. घरगुती जेवण जेवा, पोषणमध्ये जेवायचं आहे. कमी तेलाचं, कमी मिठाचं प्रमाण सुद्धा कमी असलं पाहिजे. बाहेरचे सगळे ऑइली फूड्स कमी करायचे आहेत. घरचं जेवण जेवा, सर्वात जास्त पाणी प्या. थंडीचे दिवस आहेत, पाणी सर्वात जास्त प्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, संध्याकाळचं जेवण तुम्हाला जेवढं लाईटली घेता येईल तेवढं घ्यायचं आहे. जेवणामध्ये सॅलड हा असलाच पाहिजे. बघा वजन कमी होतं की नाही, नक्की होणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.